वनस्पती आहे, पण तिचं बी आपण ह्या तणनाशक सगळं वाटोळं करून टाकले. मग जिवंत बी नाही राहिलं मातीमध्ये, आणि ते अन्न कशी चांगली देणार आहे आपल्याला, कशी चांगली देईल? आता माझं तर काम लोक म्हणतात भरपूर मोठं झालं, एवढले पुरस्कार, त्या पुरस्काराचे मला नावही सांगता येणार नाही, मी सांगतही नाही. पण मी आज म्हणते हे पुरस्कार माझे नाही, हे पुरस्कार सगळे या काळ्या मातीचे आणि माझ्या शेतकरी बांधवाचे आणि त्या बियाचे. लोक म्हणतात काम मोठं झालं, पण आताची या कामाची सुरुवातही झाली आहे गावागावामध्ये. ज्या टायमाला प्रत्येकाचं ताट विषमुक्त होईल त्या कामाला, त्या टायमाला माझी मी म्हणत का माझं काम खरोखर मोठं झालं म्हणून. आणि याच्यासाठी तरुण मुलांनी सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि ही माती वाचवली पाहिजे, जंगली झाडं वाचवली पाहिजे. जंगलामध्ये कुठलं पाणी घालितोय व कुठलं पाणी आहे? काहीच नाहीये, पण त्याला निसर्ग वाचितोय. उन्हाळ्यातले उन्हाळ्याचे झाडं, पावसाळ्यातले पावसाळ्याचे झाडं, उन्हाळ्याची पण रानभाज्या आहेत, पण त्या आताच्या लोकांना पिढीला माहीतच नाही. आम्ही पाऊस पडलो चार महिने रानभाज्या खातोय आणि ती रानभाजी एक एक औषधी वनस्पती. उन्हाळ्याचे सुद्धा चार पाच भाज्या आहेत. घायपाताचा कोंब निघतो खालून, त्याला कोणी भाजी खाईल का मोठ्या घरातलं माणूस? पण ती भाजी औषधी वनस्पती, कोंब निघाला का त्याची बारीक बारीक पिसाच्या ते उगून त्याची भाजी बनवायची. गायपाताचा कोंब उंच जातो, त्याला शेंगा येतात, त्याची भाजी बनवायची. भोकरीचं झाड आहे, त्याला कवळे पानं आले, त्या पानांची भाजी बनवायची, ती एक मोठी औषधी वनस्पती आहे. परत तिला भोकला फळं आले, कवळ्या फळांची भाजी होते. मग हे आज आपण खातोय का? हा, आमच्या का पावसाची चाई, दिव्याची भाजी, बर्देची भाजी, चाईची भाजी, आंबट यालाची भाजी, म्हशी भाजी, फांदीची भाजी, कोळूची भाजी, गोळूची भाजी, चित्रुकाची भाजी, अशा ह्या रानभाज्याचे भरपूर नाव आहेत, अजून कितीतरी आहेत. आणि एवढ्या रानभाज्या आम्ही पावसाळ्याचं खातो. तर जे ग्रामीण भागामध्ये डोंगर दऱ्यात बाई आहे ना, ती अजून सकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत कंटिन्यू काम करते. तसं शहरातल्या बायांना नाही होत. आणि हे कोरोनाने शिकवलं सगळ्यांना का शहरामध्ये सगळे घरात बसवले, पण माझा शेतकरी बंधू बसवला का कोणी घरात? नाही बसवला. आमच्या ग्रामीण भागामध्ये कोणी मास्क लावला नाही, कोणी कोणच्या घरी जायचं बंद झालं नाही, फक्त बाहेरचं माणूस आलं का तेवढून आम्ही बाहेर गेलो मग मास्क लावायचे. आणि मला तर माझ्याकडे यायचे तेवढे यायचे. नंतर गाववाल्याने अडचण आणली का तू बीज बँका बंद कर. म्हणजे मी कशी बंद करू, लोकांना का येऊ नका, तुम्हाला काय करायचं ते करा. मग त्यांनी पेपर छापला, जे बीज बँकेला भेट देईल ना त्याला पाच हजार रुपये दंड होईल. तेव्हा महिनाभर लोक बंद झाले होते. मी नाही केले, पण ते गाववाल्यांनी केले, कारण मला बोलायचं बोलता येत नव्हतं तिथं. तेव्हा एक महिनाभर बंद होते. आणि जे डो जो शेतकरी उन्हातानामध्ये काम करत होता ना, त्याची कोरोना ह्या घामातून निघून जात होती, नाही का. आणि जे पैशावाले होते ते दवाखान्यात ऍडमिट झाले, त्यांचा पैसाही गेला आणि माणूसही गेला.
घरा शहरातून आले ते खेड्यामध्ये, हे याला कोरोना होईल यांच्या घरातले माणसं, ते माणसं बाय झाली ना एखाद्याला कोरोना झाली असं, अहो तेव्हा काय सर्दी खोकला आला का झाली कोरोना, ती काय कोरोना होती काय? हा, मला नागिन झाली होती त्याच टायमाला, आणि त्या नागिनीनं महिनाभर असा खव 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 करत होता महिनाभर. मला माहित नव्हता हा नागिनीना खव खव करतोय. लोक म्हणून नागिन झाली का कोरोना आली. आणि मला त्याच्यामध्ये माझे बरेच नातेवाईक गेले, मी महिनाभर आजारी होते. मी म्हणा कोरोनाने महिनाभर माणूस जगत नाही, मी कशी काय जगले. पण आमच्या साहेबांनी इथं जागा नाही तिथं जा, मावशी तू दवाखान्यात जाय, मावशी तू दवाखान्यात जाय, तुझी समाजाला गरज आहे. म्हणजे आता समाजाला जे द्यायचं ते दिलंय. शेवट मला एका दवाखान्यात लावलं, मोठ्या एसीबीटी म्हणून आहे, सगळ्या तपासण्या केल्या, फक्त बीपी निघाली. का तर माझी बहीण जी नऊ महिन्याची होती ना, आई वारली, तिचा कोरोनामध्ये नवरा गेला, आणि त्या टेन्शनना मला बीपीचा आजार झाला, नाही तर कुठलाच आजार नव्हता, फार कुठलाच. सगळ्या तपासण्या केल्या, फक्त बीपी निघाला. आणि कुणी का गेली कोणा मावाला घसा खव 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 कर, मी कोणाला सांगत नसं, जे तिच्या जीवाचं भ्याव यावं कोणाला तरी, घसा काय मी खव खव करतो, पण महिनाभर कसा काय. मग एका माणसाने असाच म्हणजे या भाऊंसारखाच आता जवळचा होता, त्यांनी मला फोन केला, काय चाले कसं चाले. म्हणले बाबा मला नागिन झाली होती, त्या नागिनीनंच पोटात आग पडली आणि तो घसा खव खव करता, मी कुठे गेले नाही काहीच नाही, दवाखान्यात नाही कुठं नाही. ते म्हणे कसं, म्हणले घस नरड खव खव करताय, मग ते कशी. मग तो तो म्हणला का ती नागिन झालती ना, तिना घसा खव खव करते. तेव्हा माझ्या डोक्यातलं ती कोरोना गेली बर का. नाही तर मी म्हणलं कोरोना तर मला झाले एक महिना झालं आणि मी कशी मरण आणि घसा खव खव करते हा कोणालाच सांगत.